या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता: शाखा नंबर एक, Padmashali Nagar, M I D C Akkalkot road, lifeline chemical जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. शाखा नंबर दोन, स्पीड शोरूम जवळ, अवंतारा लॉन समोर, M I D C Solapur. श्रीमती निर्मलाताई ठोकळ प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालयाच्या वतीने पूरग्रस्तांसाठी आर्थिक मदत. संपूर्ण महाराष्ट्रात तसेच सोलापूर जिल्ह्यात अलीकडील अतिवृष्टीमुळे निर्माण झालेल्या पूरसदृश्य परिस्थितीमुळे अनेक शेतकरी व सामान्य नागरिकांचे मोठ्या प्रमाणावर आर्थिक नुकसान झाले आहे. या संकटात नागरिक व शेतकरी वर्ग खचून जाऊ नयेत व त्यांच्या त्यांचा आत्मविश्वास वाढावा या हेतूने व माननीय मुख्यमंत्री यांनी दिलेल्या मदतीच्या आवाहनास प्रतिसाद म्हणून विजापूर रोडवरील इंदिरा ज्ञानवर्धिनी सोलापूर संचलित श्रीमती निर्मलाताई ठोकळ प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालय यांच्या वतीने पूरग्रस्तांना आर्थिक मदत देण्यात आली. समाजाचे ऋण फेडण्यासाठी व विद्यार्थ्यांमध्ये सामाजिक जबाबदारीची जाणीव निर्माण व्हावी याकरिता शुक्रवार दिनांक दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी रुपये पंचावन्न हजार पाचशे पंचावन्न रुपयांचा धनादेश मुख्यमंत्री सहाय्यता निधीसाठी सोलापूर जिल्ह्याचे माननीय जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद साहेब यांच्याकडे सुपूर्द करण्यात आला. या उदात्त उपक्रमाबद्दल संस्थेचे अध्यक्ष माननीय श्री विपिन ठोकळ, उपाध्यक्ष श्री सचिन भैया ठोकळ, संचालिका सौ शिल्पाताई ठोकळ व सचिव श्री भिकाजी गाजरे यांनी प्राचार्य, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थ्यांचे कौतुक केले आहे. श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar steel, authorise the dealer of Metaroll steel, the power of steel. आपल्या सर्वांच्या सोयीसाठी अक्कलकोट रोड एम I D सीच्या मध्यभागी M I D C police चौकीजवळ, अनंतारा लॉनच्या समोर, सोलापूर. आमच्या येथे बांधकामासाठी लागणारे सर्व साहित्य एकाच ठिकाणी. येथे बांधकामासाठी लागणारे स्टील व सिमेंट व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad A C C cement, UltraTech cement, Birla Shakti, Zuari, Sagar व विकॅट सिमेंट, डॉक्टर फिक्सिट, अल्ट्राटेक कंपनीचे वॉटरप्रूफ एक्सपर्ट, ॲस्ट्रल कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, अल्ट्राटेक कंपनीचे ए ए सी ब्लॉक, शेड तयार करण्यासाठी लागणारे पन्हाळी पत्रे, स्ट्रक्चरल आयटम तर जसे अँगल पाईप, चॅनल गर्डर आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील गज्जम येथे. प्रोप्रायटर श्री राजय्या प्रभाकर गज्जम. मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ किंवा ऐंशी सत्याऐंशी पंचावन्न सोळा एकोणऐंशी. शाखा नंबर एक, Padmashali Nagar, M I D C Akkalkot road, lifeline chemical जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. शाखा नंबर दोन, स्पीड शोरूम जवळ, अनंतारा लॉन समोर, M I D C Solapur. आजच भेट द्या.